हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या या भागामध्ये गुडघेदुखीसाठी काही व्यायाम प्रकार बघणार आहोत. Level 2. याआधी आपण लेवल 1 बघितली होती. त्या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि आजच्या भागामध्ये आपण लेवल 2ची एक्झरसाईज बघूया. आता एक्झरसाईज करताना आपल्याला गुडघा दुखतो म्हणून फक्त गुडघ्याच्याच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करावं लागत नाही, तर गुडघ्याच्या खालच्या मसल्स, वर मांडीच्या मसल्स, अँकल जॉईंटपर्यंत मसल्स, हिप जॉईंटपर्यंत मसल्स याचाही अंतर्भाव यामध्ये होतो. चित्रात दाखवल्याप्रमाणे 3 ठिकाणी सर्कल केलेलं आहे. आपण जो एक्झरसाईज करणार आहोत त्या एक्झरसाईजमुळे या तिन्ही ठिकाणच्या मसल्सला खूप चांगल्या प्रकारे स्ट्रेच मिळतो, त्याची स्ट्रेंथ वाढते आणि एकूणच मग गुडघ्याचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. आपण हा जो पहिला व्यायाम प्रकार करणार आहोत त्याला म्हणतात स्टँडिंग हॅमस्ट्रिंग कर्ल्स. तर या व्यायामामुळे मांडीच्या मागच्या मसल्स आणि बटक मसल्सचा एक्झरसाईज चांगला होतो. आणि हा एक्झरसाईज करताना पायामध्ये 1 ते 2 फूट अंतर घेऊन उभं राहायचं आहे. जर उभं राहायला त्रास होत असेल तर तुम्ही बॅलन्ससाठी टेबलचा आधारसुद्धा घेऊ शकता. एक पाय सरळ ठेवून दुसरा पाय तुम्हाला गुडघ्यात दुमडायचा आहे आणि जो पाय सरळ आहे त्याचा गुडघा आपल्याला लॉक होऊ द्यायचा नाही, गुडघा थोडा बेंड करायचा आहे आणि 5 काउंट करेपर्यंत गुडघा आपल्याला वर घेतल्यानंतर ठेवायचा आहे. असं 3 वेळा करायचं आहे आणि मग दुसऱ्या पायाने सुद्धा असंच 3 वेळा करायचं आहे. असे 10 रिपिटेशन्स आपल्याला करायचे आहेत स्टँडिंग हॅमस्ट्रिंग कर्ल्स. आता हा जो व्यायाम प्रकार आपल्याला दिसतो आहे पिक्चरमध्ये त्याला म्हणायचं लेग एक्सटेन्शन. क्वाड्रिसेप्स मसलसाठी हा व्यायाम प्रकार खूप उपयोगी आहे आणि हाच व्यायाम प्रकार आपल्याला पायाला वजन बांधूनसुद्धा करता येतो. खुर्चीवर सरळ बसायचं आहे, मांडीच्या मसल्स टाईट करायच्या आहेत, हळूहळू एक पाय वर उचलायचा आहे आणि सरळ करायचा आहे. 5 सेकंद होल्ड करायचा आहे, नंतर हळूहळू पाय खाली घ्यायचा आहे. असं 10 वेळा करायचं आहे. असे 3 सेट आपल्याला करायचे आहेत. पण एकच लक्षात घ्यायचं आहे की पाय वर उचलताना आणि पाय खाली ठेवताना पायाला झटका द्यायचा नाही आहे. अगदी सावकाश ही क्रिया करायची आहे, अगदी हळू ही क्रिया करायची आहे. Leg extension.
हा जो पुढचा व्यायाम प्रकार आपण बघणार आहोत त्याला म्हणायचं स्टेप एक्झरसाइजेस. म्हणजे पायऱ्या चढताना उतरताना जसा आपला व्यायाम होतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा व्यायाम करायचा आहे. त्यासाठी 6 इंच उंच असलेला स्टूल तुम्ही घेऊ शकता किंवा आपल्या घराची पायरी जर तेवढी उंच असेल तर तिथेही तुम्ही हा एक्झरसाइज करू शकता. तुम्हाला बॅलन्स होत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधारसुद्धा घेऊ शकता. आणि तुमचा उजवा पाय पूर्ण स्टूलवर ठेवलेला आहे, डावा पाय उचलायचा, जमिनीवर ठेवायचा, परत वर उचलायचा, परत जमिनीवर ठेवायचा. या पद्धतीने हा एक्झरसाइज करायचा आहे. 5 रिपिटेशन्स 5 वेळा करा आणि परत मग दुसरा पाय, डावा पाय तुम्ही स्टूलवर ठेवायचा आहे, उजवा पाय फरशीवर ठेवायचा आहे आणि वरती खाली ठेवायचा आहे आणि वर उचलायचा आहे. आणि इथे तुमचा गुडघा जो आहे तो थोडासा बेंड करा, खूप टाईट ठेवू नका. एवढी काळजी घेतली तर हा एक्झरसाइज खूप चांगला आहे. आता पुढचा एक्झरसाइज आपण करणार आहोत वॉल स्क्वॅट्स, म्हणजेच याला चेअर पोजसुद्धा म्हणतात. आणि हा एक्झरसाइज क्वाड्रिसेप्स मसल्स आणि ग्लुटियस मसल्ससाठी उपयोगाचा आहे. यामध्ये भिंतीला टेकून उभं राहायचं आहे. आपले डोके, खांदे, पाठ आणि आपले हिप्स हे भिंतीला टेकलेले असतील आणि भिंतीपासून 2 फूट अंतरावर तुम्हाला उभं राहायचं आहे. नंतर सिटिंग पोझिशनमध्ये यायचं आहे, थोडं थांबायचं आहे सिटिंग पोझिशनमध्ये आल्यानंतर आणि परत पूर्वस्थितीला यायचं आहे. सिटिंग पोझिशनमध्ये 5 सेकंद तुम्ही थांबू शकता. आता जो एक्झरसाइज आपण बघणार आहोत त्याला म्हणायचं लेग लिफ्ट्स. आणि योगासनामध्ये यासारखंच उत्तान पादासन नावाचं एक आसन असतं. या व्यायामामुळे मांड्यांच्या पुढच्या मसल्स आणि ॲबडॉमिनल मसल्ससाठी हा व्यायाम उपयोगी ठरतो. पाठीवर झोपून हा व्यायाम प्रकार करायचा आहे. त्यात काय करायचं आहे बघा, उजवा पाय दुमडून ठेवलेला आहे आणि जवळ घ्यायचा आहे, मग डावा पाय लांब ठेवायचा आहे. आणि हे करत असताना तुमची पाठ पूर्णपणे जमिनीला टेकलेली असली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. आता डावा पाय उचलायचा आहे, बोटं वरच्या दिशेने ठेवायची आहे पायाची. मग उजव्या गुडघ्याच्या उंचीपर्यंत तुम्हाला पाय उचलायचा आहे. 5 अंक म्हणेपर्यंत पाय उचलून ठेवायचा आहे. नंतर हळूहळू पाय खाली आणायचा आहे. 3 वेळा हीच क्रिया करायची आहे आणि मग परत दुसऱ्या पायाने सुद्धा हाच व्यायाम करायचा आहे. सगळे व्यायाम प्रकार केल्यानंतर शरीराला स्ट्रेच देणंसुद्धा खूप आवश्यक असतं. मग स्ट्रेच करण्यासाठी हा एक व्यायाम प्रकार बघा. त्यामध्ये सरळ उभं राहायचं आहे आणि मग उजवा पाय फोल्ड करून वरती घ्यायचा आहे आणि पायाने टाच आपला घोटा पकडायचा आहे आणि टाच तुमच्या बटकला लागली तरी चालेल, तर आणि चांगला स्ट्रेच येतो. तर उजव्या पायाने पण करायचं आहे आणि डाव्या पायाने पण करायचं आहे. तर एवढे सगळे हे एक्झरसाईज जर तुम्ही व्यवस्थित केले तर निश्चितच गुडघेदुखी कमी होईल. गुडघ्याच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत त्यांना चांगली स्ट्रेंथ येईल आणि गुडघेदुखी हळूहळू कमी होईल. आणि मग गुडघेदुखी कमी झाल्यानंतर आपल्याला अजून पुढचे आसनं करता येतील. ज्यांना अजिबातच गुडघेदुखी नाही, स्वस्थ आहेत, पुन्हा गुडघेदुखी होऊ नये असं वाटत असेल तर लेवल 3 आपण बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ असेल लेवल 3चा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.